नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे सव्वीस जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन. या विषयावरती दहा ओळींचे सुंदर मराठी भाषण. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे सव्वीस जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन. या विषयांवरती दहा ओळींचा सुंदर मराठी भाषण चारोळ्यांसहित. संविधानाच्या छायेत फुलले स्वातंत्र्याचे स्वप्न. संविधानाच्या छायेत फुलले स्वातंत्र्याचे स्वप्न. भारत माता गर्वाने मिरवते अभिमानाचे धन. भारत माता गर्वाने मिरवते अभिमानाचे धन. संविधानाच्या छायेत फुलले स्वातंत्र्याचे स्वप्न. भारत माता गर्वाने मिरवते अभिमानाचे धन. माननीय प्रमुख पाहुणे, गुरुजन आणि माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस आपल्याला आपल्या संविधानाची महानता आणि देशाच्या एकतेची आठवण करून देतो. सव्वीस जानेवारी हा दिवस आपल्याला कर्तव्य, हक्क आणि जबाबदारीची जाणीव करून देतो. देशासाठी त्याग करणाऱ्या वीरांना आज आपण कृतज्ञतेने नमन करतो.
एकतेच्या सुरांनी निनादो भारताचा जयघोष. एकतेच्या सुरांनी निनादो भारताचा जयघोष. प्रगतीच्या वाटेवर चालो, धरुनी विश्वासाचा हात. प्रगतीच्या वाटेवर चालो, धरुनी विश्वासाचा हात. एकतेच्या सुरांनी निनादो भारताचा जयघोष. प्रगतीच्या वाटेवर चालो, धरुनी विश्वासाचा हात. चला, आपण सर्वजण मिळून देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रामाणिकपणे कार्य करूया. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयांवरती. धन्यवाद.